आज आपण घरीच मसाला बनवून कैरीचं तिखट लोणचं वर्षभर टिकणारं हां कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. हां, आता वर्षभर लोणचं टिकावं यासाठी मी तुम्हाला एकदम छोट्या छोट्या टिप्स देणार आहे. हे बघा, हे लोणचं किती छान दिसणार, कलर किती चांगला आला आहे बघा मस्तपैकी. आता कैऱ्या घेतल्यात, कैऱ्या धुवून स्वच्छ धुवून पुसून घेतल्यात. हां, आता कापून घेते. आता या फोडी केलेल्या आहेत, हे बघा. आता याला आपण हळद आणि मीठ लावूया. हे बघा, हळद लावते आणि मीठ. आता सर्व फोडींना हळद मीठ व्यवस्थित लावून घेते आणि असं हे बघा, असं करायचं वर खाली वर खाली, म्हणजे सगळ्या फोडींना लावून होतं. आणि नाही झालं तर हाताने असं सगळं मिक्स करायचं. हे बघा, आता सर्व फोडींना चांगल्या प्रकारे हळद मीठ लागलेलं आहे बघा. हां, आता काय करते, चाळण घेते आणि चाळणी त्या सगळ्या फोडी टाकते. हे बघा, सगळ्या फोडी याच्यात ठेवते आणि खाली पातेलं ठेवले, रात्रभर ठेवायचं. हां, हे बघा, आणि ते पाणी जे येईल ना ते आपण टाकून द्यायचं, ते वापरायचं नाही. आता याच्यावर मी झाकण ठेवते. हे बघा, पातेलं दाखवलं, झाकण ठेवते आणि रात्रभर मी काय काढणार नाही, ते तसंच ठेवणार, उद्या सकाळी बघणार. आता दुसऱ्या दिवशी पाहूया आपण. हे बघा, या फोडी कोरड्या झाल्या ते बघा, दाखवते तुम्हाला चमच्याने. सगळे यातलं पाणी निघून गेलेलं आहे, ओलसरपणा सगळा. अशा कैरीच्या फोडी रात्रभर ठेवल्या ना हळद मीठ लावून तर आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. पाणी आहे ना हे अजिबात घ्यायचं नाही. आणि आता आपण मसाला तयार करूया लोणच्यासाठी. हे बघा, आता काय करते, एक वाटी मीठ घेतले. हे मीठ भाजून घ्यायचं. मीठ भाजून घेतलं की लोणच्याला पाणी बिलकुल सुटत नाही, लोणचं आपलं कोरडं छान राहतं, वर्षभर टिकतं. हे आता भाजून घेते. आता चार ते पाच मिनिट मध्यम आचेवर आपण मीठ भाजून घेऊया. हे बघा, आता मीठ भाजून झालं की काढून घेते आता. आणि पुन्हा मोहरीची डाळ घेतली बघा, ही दोन वाट्या मोहरीची डाळ घेतली, ही पण तशीच भाजून घ्यायची मंद आचेवर, गॅस बारीक मोठा करायचा नाही, सारखी भाजून घ्यायची. भाजून घेतलं ना की आपलं लोणचं चांगलं टिकतं. हे बघा, छान भाजून झाली ना, आता घे ही पण काढून घेते. सारखी डाळ आता आपली भाजून घेतलेली आहे. ही बघा, आता ही काढते आणि मिक्सरला जरा फिरवून घेते. बघा, थोडी चरचरीत फिरवते, का माहीत आहे, म्हणजे आपलं लोणच्याचा मसाला असतो ना तो मिळून येतो आणि आपल्याला खार खायला मिळतो कापटीबरोबर, फोडीबरोबर. आता याच्यात डाळीत तिखट टाकले आणि कश्मीरी मिरची पावडर टाकली कलरसाठी आणि मीठ. आता हे सर्व मसाले आपण डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. चमच्याने करते मिक्स सगळं.
आता हे सगळे मसाले आपले सारखे मिक्स झालेले आहेत. आता मी इकडे तेल कडवलेलं आहे. तेल मात्र कडकडीत कडवायचं आणि कडवलेलं तेल थोडंसं घेते मी आता चमचा, तुम्हाला दाखवते. आता कडकडीत तेल गरम केलेलं आहे, हे मी चमचाभर घेते हां. आणि याच्यात मेथी पावडर टाकते. हे बघा, अशा पद्धतीने जर मेथी घातली ना मेथी पावडर तर सुवास पण छान येतो आणि लोणचं चांगलं टिकतं, चव चांगली लागते. आता मी आता हिंग टाकते हां. हे बघा हिंग पावडर ही पण अशीच घालते याच्यात कडकडीत तेलात. याचा पण सुवास छान येतो आणि हिंगाने लोणचं एकदम चांगलं लागतं, चव येते. आता हिंग आणि मेथी पावडर आपण चांगली या तेलात मिक्स करून घेऊया. आणि जरा चमच्याने मी जरा हलवते, म्हणजे काय होतं थंड होईल ते तेल थोडं कोमट झालं पाहिजे ना. एवढं कडकडीत ओतलं तर मसाला आपला सगळा करपून जाईल, म्हणून कोमट झाल्यावरच ओतायचं. आता थोडं थंड झालं हे तेल, आता ह्याच्यात ओतते या मसाल्यात आणि सगळं मिक्स करते. आणि तोपर्यंत इकडे तेल आपण कडवलेलं आहे ना, ते थोडं कोमटच झाले, ते पण थोडं थोडं ओतते याच्यात हां, पाहिजे तसं ओतते. एकूण या मसाल्याला मला लोणच्याला चारशे ग्रॅम तेल लागलेलं आहे. आता तुम्हाला सांगते, तेल कडकडीत गरम केलेलं आहे पण ते तसं ओतायचं नाही. तसं ओतलं तर मसाले आपले करपून जातील, म्हणून कोमट झालं का थोडं थोडं ओतायचं तेल. आणि ते पण का तर आपले मसाले चांगले कोमट तेलात भाजून होतील. हे बघा आपले मसाले कच्चे होते ना, मग ते भाजून होतील चांगले. असं करून मी थोडं थोडं इकडे कोमट तेल झाले ते ओतते. अजून पाहिजे थोडं तेल, जसं लागेल तसं मी ओतते आणि मिक्स करते. आता मी हे सगळं तेल ओतलेलं आहे आणि मिक्स करून घेते बघा हां. आणि तुम्हाला सांगते लोणच्याचा अंदाज कसा घ्यायचा आपल्या तेलाचा. फोडी आपण भरल्या सगळ्या, सगळं लोणचं आपल्या बरणीत, काचेच्या बरणीत, की वर अर्धा इंच तरी तेल आलं पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. ही माझी म्हातारीची आजीबाईची टीप आहे, तुम्ही लक्षात ठेवा. हे काय टाकलं सांगा बघा. आता थोडंसं चिमूटभर साखर टाकली हां. का टाकली? आपल्या फोडी कडक राहतात, कुठल्याही लोणच्याच्या फोडी असताना कैरीच्या की कडक राहतात, म्हणून मी साखर टाकली थोडी. आता हे मिश्रण कोमट आहे, पूर्ण थंड झालं ना की आपण कैरीच्या या फोडी घालू याच्यात. हे बघा थंड करायसाठीच मी जरा चमचा हलवते, वर खाली करते. आता या थंड झाले हा मसाला सगळा. आता या कैरीच्या फोडी घालते आणि मिक्स करते. कलर तर छानच दिसते हे बघा. आपला घरच्या घरी मसाला आपला तयार होतो आहे, नको विकत आणायला, नको बाहेर जायला, आपल्या घरात असेल ते केलं, मोकळं झालं. हे बघा थोडक्यात आणि असा सगळा मसाला मिक्स करून घेते, याला लावून घेते सगळा. आणि काय माहिती आहे, मी रात्रभर याच भांड्यात ठेवणार हं. आज मी भरणार नाही भरणीत, उद्या सकाळी भरणार. रात्रभर असंच ठेवणार आणि उद्या पुन्हा चमच्याने जरा असं मिक्स करीन आणि काचेच्या बरणीत भरून ठेवेन.
आता सुवास इतका सुंदर सुटला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटते माझ्या. आता झाकून ठेवते आणि उद्या बघते सकाळी. दुसऱ्या दिवशी आपण पाहूया. अरे वा, मस्तच झाले बघा, तेल सुटले, छानपैकी मुरल्यासारखं वाटते लोणचं. एका दिवसातच मिक्स झाले सगळे बघा ना. बघूनच तोंडाला पाणी सुटते आणि कलर तर इतका छान दिसतोय बघा. आता हे आपलं लोणचं तयार झाले. कोरड्या काचेच्या भरणीत भरायचं लोणचं आणि दोन दिवसांनी बघायचं. मग बघितल्यावर आपल्याला तेल वाटलं कमी तर अर्धा इंच तरी बरणीत तेल वर आलं पाहिजे लोणच्याचं, कळलं ना? हे बघा, तरच लोणचं टिकतं. लोणचं संपेपर्यंत दोन वर्ष राहिलं लोणचं तरी खराब होत नाही, एवढं लोणचं टिकतं. पण तेलाचं प्रमाण आपलं बरोबर पाहिजे. हे बघा, आपलं लोणचं तयार झाले. असं तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. स्वस्तात मस्त लोणचं माझं आजीबाईचं, तुम्ही करून बघा. धन्यवाद. आवडल्यास लाईक करा.